नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सोनपेठ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे छत्तीस रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार चारशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल.
मंगळपेठ सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार सातशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल. वरोरा खंबडा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे अडुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सतरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे सहा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार पाचशे सतरा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार नऊशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेवीस हजार तीनशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक सहाशे तीन क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक तीनशे सत्तावीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक चौदाशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक आठशे एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक चारशे पासष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक अकरा हजार चारशे तेहतीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक सहाशे दोन क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक अकराशे एकोणपन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. कोरेगाव सोयाबीन लोकल आवक एकशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक दोन हजार पाचशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक तेराशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. अहिल्यानगर सोयाबीन लोकल आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.